तुळजापूर तालुक्याचे विकासरत्न आणि लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य महेंद्र धुरगुडे यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी कार्यक्रमांनी आणि मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला.
वाढदिवसानिमित्त महेंद्र काका धुरगुडे यांनी दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या शेतातील पाण्यानं भरलेल्या दोन विहिरींचं लोकार्पण करत दुष्काळात नागरिकांना पाण्याची व्यवस्था केली आहे. यावेळी महेंद्र काका धुरगुडे यांनी स्वखर्चानं तयार केलेल्या एका रुग्णवाहिकेचं लोकार्पण केलंय. यावेळी उपस्थितांना जनसमूह पाहून तुळजापूर तालुक्यात नक्कीच येणाऱ्या विधानसभेमध्ये इतिहास घडवण्याचं चित्र पाहायला मिळत होतं. तर कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहून आगामी विधानसभा लढवावी अशी इच्छा कार्यकर्त्यांमधून होती. या कार्यक्रमाला सर्व राजकीय पक्षांचे मान्यवर उपस्थित होते.
पाडव्यानिमित्त आणि या वाढदिवसानिमित्त आपण काय संकल्पना आपल्या आहे?
वाढदिवस आणि पाडवा आणि वर्षाचा नवीन दिवस मराठी एकदाच आल्यामुळं हा दुग्ध शर्करा योग आणि सर्व कार्यकर्त्याचा हत्ता आठ तास हे यावर्षी एक चांगल्या पद्धतीने वाढदिवस साजरा करावा. तरी सुद्धा आपल्या जिल्ह्याला दुष्काळानं आज आपला जिल्हा होरपळलाय, त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन बाकीचा काय खर्च न करता मग विहिरीचं लोकार्पण असेल आणि दोन विहिरीचं आपण पाणी वाटपाचं लोकार्पण केलंय, जे की मोठ्या विहिरी भरलेले आहेत ते मोफत पाणी आपण गाववाल्यांना देणार आहोत. आणि एक ॲम्ब्युलन्स आपण लोकार्पण केली, आजपासून ती लोकेच्या लोकांच्या सेवेत ॲम्ब्युलन्स राहणार आहे. आणि ह्या वाढदिवसाच्या माध्यमातून जे काय माझे सहकारी मित्र शेतकरी बांधव एकत्र येतात त्यांना मी वेळोवेळी आव्हान करतो की आपल्या काय अडचणी असल्या तर माझ्याशी संपर्क साधावा. या निमित्तानं नवीन नवीन मला साथीदार मिळतात आणि वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक संधी मिळते आणि सेवा संधी सेवेची संधी मिळते, त्यामुळं मी हा वाढदिवस साजरा केला.
काय काय कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित करण्यात आले?
आज लोककला महोत्सव, जे की वंचित असलेली कला, मग भारूड असेल, लोकगीते असतील, भावगीते असतील, भक्तिगीते असतील, भारूड गोंध गोंधळी गीत असतील, लावणी असेल, अशा पद्धतीचे सर्व कार्यक्रम आज दिवसभर इथं घेण्यात आले. त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलं. हे वंचित असलेली कला त्यांना कुठंतरी एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं म्हणून आज तो कार्यक्रम आयोजित केला. मग दोन विहिरीचं लोकार्पण आणि एक ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं आणि एक येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना आज जेवणाचा आस्वाद घेण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि रात्रीचा कार्यक्रम निवृत्ती महाराज देशमुख यांच्या सुविद्य पत्नी शालिनीताई देशमुख यांचा कार्यक्रम म्हणजे कीर्तनाच्या सेवेचा कार्यक्रम आयोजित केलाय, जेणेकरून एक महिला कीर्तनकार आणल्यानंतर एक महिलांना प्रोत्साहन मिळावं आणि एक महिलांना कार्यक्रम बघायची संधी मिळावी म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. आज दिवसभर खूप लोकांनी इथं येऊन मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या वाहिनीच्या माध्यमातून खूप साऱ्या त्यांना सुद्धा मी पाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि तुम्ही मला एवढं माझ्या वाढदिवसाला आलात आणि आपल्या वाहिनीतर्फे माझ्या शुभ मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल वाहिनीला सुद्धा मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम करण्याचा एकच उद्देश की लोकांची सेवा करायला संधी मिळावी.
प्रतिनिधी आयुब शेख, N T V news Marathi, Tuljapur, Osmanabad.